कृतिशील बहुआयामी व्यक्तिमत्व, आमचे आधारस्तंभ, तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे नेते, बहुजनांचा बुलंद आवाज आदरणीय जयसिंगराव तात्या शेंडगे, एक संवेदनशील आणि सामाजिक भान असणारा कृतिशील आक्रमक बहुजनांचा नेता यांचा आज वाढदिवस. तात्यांनी आपले सामाजिक भान दाखवत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गटात प्रवेश करून उद्याच्या होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीची नेतृत्वाची चुणूक दाखवली आहे. चुलते समाजरत्न NT आरक्षणाचे जनक, माजी पशुसंवर्धन व दुग्ध विकास मंत्री कैलासवासी शिवाजीराव बापू शेंडगे यांच्या समृद्ध विचारांच्या राजकारणाचा वारसा खऱ्या अर्थाने तात्याच चालवत आहेत. प्रतिकूल आणि समृद्ध विचारांच्या राजकारणाचा वारसा खऱ्या अर्थाने तात्याच चालवत आहेत. प्रतिकूल आणि अनुकूल परिस्थितीत स्वतःच्या ध्येयासाठी लढण्याची धमक आणि अस्तित्व राखण्यासाठी कष्ट करण्याची व कार्यकर्ते जमवणे, त्यांना स्नेहाने वागविणे, कार्यकर्ते फक्त जोडायचेच नाहीत तर ते टिकविण्याची ऊर्जा शेंडगे बापूंच्या कडूनच मिळाली असल्याची दाखवून दिले आहे. जनतेचे व समाजाचे प्रश्न सोडविण्यासाठी नेहमीच अग्रणी भूमिका मांडत असताना तात्या दिसत असतात. अशाच मानसिकतेतून त्यांचे समाजकार्य सुरू आहे. आपल्या धडाकेबाज कर्तव्य तत्परता, समस्यांचा केला जाणारा पाठपुरावा, नागरी समस्यांचे निराकरण करताना त्यासाठी उपलब्ध करून दिलेले पर्याय, अशा सर्वच पातळ्यांवर तात्यांनी केलेले कार्य वेगळे दखलपात्र ठरावे. आज तात्यांच्या नेतृत्वाखाली कवठे महांकाळ येथे दुर्लक्षित समाजातील घटकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समिती सांगली संचलित या संस्थेच्या माध्यमातून वात्सल्य मुकबधीर विद्यामंदिर कवठे महांकाळ व शिवाजीराव बापू शेंडगे निवासी मतिमंद मुलांचे विद्यालय कवठे महांकाळ या शाळा सुरू आहेत. कर्णबधीर व गतिमंद व मतिमंद दिव्यांग शेकडो मुले या शाळेत शिक्षण घेत आहेत व अपंग सल्ला व मार्गदर्शन केंद्र सुरू आहे. तात्यांच्या मार्गदर्शनानुसार मुकबधीर व मतिमंद मुलांनी जिल्हा व राज्य पातळीवर क्रीडा व चित्रकला स्पर्धांमध्ये पारितोषिके पटकावली आहेत. गोरगरीब व दीनदुबळ्या समाजातील मुलांच्या शिक्षणाचा व वसतिगृहाचा खर्च स्वतः तात्याच करत आहेत. प्रत्येक वाढदिवसागणिक तुमच्या यशाची आभाळ अधिकाधिक विस्तारित होत जावो. तुमच्या समृद्धीला सागराला किनारा नसावा. तुमच्या आनंदाची फुलं सदैव बहरलेली असावीत. आपले पुढील आयुष्य सुख समृद्धी आणि ऐश्वर संपन्न हो, हीच वाढदिवसाची तात्या तुम्हाला शुभेच्छा.
शुभेच्छुक विजय ठेंगील सर, मुख्याध्यापक, शिवाजीराव बापू शेंडगे निवासी मतिमंद मुलांचे विद्यालय, कवठे महांकाळ. शुभेच्छुक प्रभारी मुख्याध्यापिका वैशाली काटे, विशेष शिक्षक स्वाती बाजीराव यमगर, भाग्यश्री ज्ञानेश्वर बंगले, दीपाली जगताप, नंदाताई सरगर, सुलोचना माने, मंगल साबळे, सुभाष माने, सोमनाथ होनमोरे. शिवाजीराव बापू शेंडगे निवासी मतिमंद मुलांचे विद्यालय, कवठे महांकाळ. मुख्याध्यापक विजय ठेंगील सर, धुळा कोळेकर, विष्णू अस्वले, स्वाती पाटील, वंदना चव्हाण, पल्लवी कोळगे, आनंदा शेजाळ, तुकाराम माने, कृष्णा खोत, पूजाताई होनमोरे, पूजा नरळे, दीपाली बल्लारी, परसराम माळी, सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी. पुनश्च एकदा तात्या, तुम्हाला वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.